नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अनुसूचित जाती आरक्षण प्रश्नावर राज्यभर आंदोलन करणार, दलित महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांची घोषणा. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण प्रश्नावर फार मोठी चळवळ उभी राहत आहे. या पार्श्वभूमीवर अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये अ, ब, क, ड असे वर्गीकरण करण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय दलित महासंघाचे राष्ट्रीय नेते प्राचार्य डॉ. मच्छिंद्र सकटे यांनी जाहीर केला आहे. दलित महासंघाच्या मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. बुलढाणा येथील हॉटेल रामा ग्रँड या ठिकाणी ही बैठक संपन्न झाली. अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये 59 जाती असून यांच्यासाठी एकूण 13% आरक्षण आहे. मात्र या प्रवर्गातील ज्या प्रभावी जाती आहेत अशा 2-3 जातीच आरक्षणाचा लाभ घेत आहेत. त्यामुळे इतर सर्व जातीवर अन्याय होत आहे. त्या जाती विकास प्रक्रियेपासून दूर आहेत. म्हणूनच दलितांमधील दलितांसाठी, वंचितांमधील वंचितांसाठी समूहासाठी अ, ब, क, ड असे वर्गीकरण करून स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. या मागणीसाठी 15 जानेवारीपासून राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दलित महासंघाच्या संसद मंडळाच्या बैठकीसाठी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, जालना, औरंगाबाद, परभणी, बीड, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ, अहमदनगर अशा विविध जिल्ह्यातून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुनील अवघडे सोलापूर, बापूराव उदारे बीड, सखाराम रणपिसे जालना, पांडुरंग खिलारे पंढरपूर, बळीराम रणदिवे सांगली, बालाजी कांबळे लातूर, शिवाजी बुलाखे अहमदनगर अशा प्रमुख कार्यकर्त्यांनी मनोगते व्यक्त केली. दलित महासंघाच्या प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील तसेच महिला आघाडीच्या लता सकटे यांनी दलित महासंघाच्या वाढीसाठी काय करता येईल याविषयीची चर्चा केली. सदर बैठकीमध्ये बहुजन समता पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी वसंतराव सकट यांची निवड जाहीर करण्यात आली. दलित महासंघाच्या या संसद महामंडळाच्या संसद मंडळाच्या बैठकीमध्ये प्रास्ताविक प्रकाश वायदंडे यांनी केले, तर आभार किशोर सूर्यवंशी यांनी मानले. संपादक उमेश साठे, Active Marathi news, Ahmednagar.
9 ते 10 जिल्ह्यातले दलित महासंघाचे आणि बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनेक विषयावरती सांगोपांग चर्चा झाली. मातंग समाज आणि इतर जो काय अनुसूचित जातीमधला समाज आहे तो आर्थिकदृष्ट्या कसा सक्षम करता येईल, यामध्ये आरक्षणाची चळवळ आणखी गतिमान कशी करता
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.